बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
बंजारा समाजाच्या ST आरक्षणाची मागणी गेली कित्येक वर्षांपासूनची आहे. त्यासाठी बालब्रह्मचारी तपस्वी डॉक्टर रामराव बापूंनी यासाठी मुंबई, दिल्ली, नागपूर अशा विविध ठिकाणी उपोषण आंदोलने केली. बंजारा समाज हा शासनाच्या निकषानुसार संपूर्ण बाबींची पूर्तता करतो, तरी सुद्धा बंजारा समाजाला ST आरक्षण मिळालेच पाहिजे या मागणीसाठी अंबड चौफुली jalana या ठिकाणी लढाऊ विजयभाऊ चव्हाण यांनी 17 ऑक्टोबर पासून अमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. आज 8 दिवस झाले तरी कुणीही या ठिकाणी दखल घेतली नाही.
मागील महाराष्ट्रामध्ये मागील 1.5 महिन्यापासून बंजारा समाजाने आपल्या हक्काच्या लढाईसाठी आंदोलन सुरू केलेलं आहे. बंजारा समाजाचा हा जो लढा आहे तो संवैधानिक आहे. यापूर्वीही बंजारा समाजाने संवैधानिक मागणीसाठी ST आरक्षणासाठी वेळोवेळी आंदोलन केलेली आहेत. ही आता ह्या महिना 2 महिन्याची ही लढाई नाही आहे. मागच्या 50 वर्षापासून बंजारा समाजाने अनुसूचित जातीमध्ये समावेश व्हावा म्हणून प्रयत्न केलेले आहेत आणि ही आमची संवैधानिक आणि हक्काची आणि योग्य मागणी आहे. पूर्ण देशामध्ये इतर राज्यामध्ये बंजारा समाजाला, जसं की बाजूच्या राज्यामध्ये आंध्र, कर्नाटक, आंध्र आणि तेलंगणामध्ये आजही बंजारा समाजाला ST आरक्षणाच्या सवलती त्यातून मिळतात. हा बंजारा समाज 1960 पूर्वी हा तेलंगणामधला प्रदेश असलेला भाग आहे, ज्या ठिकाणी आज तेलंगणामधला बंजारा समाज STची सवलत घेतो, तोच बंजारा समाज आज महाराष्ट्रामध्ये विजेच्या सवलती घेतोय. आणि आज हैदराबाद गॅझेटियरनुसार ज्या ठिकाणी बंजारा समाजाची नोंद ट्राईब्स म्हणून त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि त्याच्याच आधारे तेलंगणा आणि आंध्रामध्ये बंजारा समाजाला ST आरक्षणाच्या सवलती दिल्या जातात. त्याच आधारावरती महाराष्ट्रामधल्या तमाम बंजारा समाजाला ST आरक्षणाची सवलत मिळावी ही अत्यंत संवैधानिक मागणी घेऊन हा बंजारा समाज रस्त्यावरती आलेला आहे. अत्यंत संवैधानिक मार्गानेच आजपर्यंत सर्व मोर्चे केलेले आहेत आणि शासनाकडनं आम्ही मागणी करतोय. शासनाला आमची विनंती आहे, गेल्या 8 दिवसापासून jalana शहरामध्ये आमचा एक गोर समाजातील एक आता आरक्षणाचा लढाऊ आमचा 8 दिवसापासून आरक्षण उपोषणाला बसलेला आहे. आज त्याची परिस्थिती अत्यंत नाजूक आहे. अद्यापही शासनाने याची दखल घेतलेली नाही. हे शासनाला आम्ही या माध्यमातून विनंती आणि आवाहन करतो की बंजारा समाजाचा आता अंत पाहू नये. बंजारा समाज तांड्या तांड्यातून बंजारा समाज हा पेटून उठलेला आहे आणि भविष्यामध्ये जे आंदोलन आहे अत्यंत उग्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल. शासनाने याची तात्काळ दखल घ्यावी. त्या अनुषंगाने आज जालन्यामध्ये विभागीय बैठक झाली आणि पुढील आंदोलनाची दिशा ठरलेली आहे.
APN news, सत्य आणि सकारात्मक.